सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला धक्का शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पद्मशाली समाजाचे युवा नेतृत्व कुशल संघटक श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास भाऊ संघा यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह मंगळवारी दुपारी चार वाजता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला श्रीनिवास संघा यांनी नागपूर येथे भाज युम प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने यांच्या समवेत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदी प्रधानमंत्री बनवण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप प्रवेश करण्याची मागणी केली होती शहर यांचे कट्टर समर्थक तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे माजी केंद्रीय गृहमंत्री कुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे युवा नेते विश्वनाथ दुर्लेकर अॅडव्होकेट संदीप संगा सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष वसुदे उद्योजक किशोर मार्गम उद्योजक मधुकर सरगम सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उघडे रवी गोरे आदींनी श्रीनिवास यांच्या प्रवेश केला आहे आज इथे आम्हाला बावनकुळे साहेबांनी बोलवून भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिली हे आमचं सौभाग्य आहे आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा टेक्स्टाईल पार्क असतील विडी कामगार असतील समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील असे समस्या आम्ही साहेबांच्या मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मोदी साहेब यांच्या घरी सोलापुरातील भारतीय जनता पार्टी ही पोचलं पाहिजे संघटना कशा मजबूत केलेलं करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल पूर्णपणे साहेबांना त्याचं त्याचं पूर्णपणे साहेबांना पाठपुरावा करून प्रत्यक्ष राखवी आणि येत्या लोकसभेच्या अगोदर तेलगू समाजाचा मेळावा घेणार आहे सोलापुरात साडेपाच लाख संख्या तेलुगू भाषिक आहेत अशा अनेक लोकांसाठी सगळे वेगवेगळ्या पक्षात विचित झालेले आहेत यांना एकत्र आणून भारतीय जनता पार्टीत काम करण्यासाठी त्यांना संधी देण्यात येईल आणि त्यांचे प्रत्येक अडचणी साहेबांच्या आशीर्वादाने सोडून व साहेबांचा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला पाहिजे हीच मी साहेबांसोबत अपेक्षा करतो की आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे सोलापूरचं एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगारा करता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलगू समाजामध्ये विशेष करून त्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे असे श्रीनिवास संघा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले त्यांनी मला सांगितलं नागपूरला येऊन कोराडीला येऊन मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला प्रवेश करायचा आहे मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची मोदीजींनी तेलगू समाजाची गॅरंटी घेतली आहे मोदीजींनी अठरा पगड जाती बारा वर्षाची गॅरंटी घेतली आहे मोदीजीने एकशे चाळीस कोटी भारतीयाची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा अजेंडा मोदीजीने केला आहे आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज प्रवेश केला मी त्यांना अस्वस्थ करतो भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यात पक्ष प्रवेश केला या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे सोलापूरचे सर्व नेते माननीय सुभाषबाबू देशमुखी असतील विजयबाबू देशमुखी असतील आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष काळेजी असतील या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण चांगलं काम करावं मी तुम्हाला एकच सांगतो समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली आता जाऊ देणार नाही समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला अपेक्षा व्यक्त करतो मी तुम्हाला शब्द येतो तेलगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल सर्व समाजाचा एक पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल मला माहिती आहे की ताकद चांगली आहे निश्चितपणे सोलापूरच्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही याची काही आपण काळजी करू नका आपण या पक्ष आप जा आणि या ऊर्जेचा वापर समाजाच्या शेवटच्या कल्याणा करता करा मोदीजींनी दहा वर्ष त्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना केल्या त्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा एवढीच विनंती मी आपल्याला करतो खूप खूप शुभेच्छा खूप खूप अभिनंदन ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांना मी विनंती करते की त्यांनी कृपया थोडं व्यासपीठावरून खाली जावं आणि यानंतर आणि यानंतर वाल्मिकी